नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत अंजली केरळवरून ट्रीटमेंट घेऊन वापस आलेली असते आणि सगळेजण घरातले आनंदी असतात अंजली आल्यामुळे. मग अर्णव सांगत असतो, सगळ्यांनी मला किती पिडलं. आणि अंजली म्हणते, मग मीही करणारच आहे ते, कारण मी पण आजीच्याच टीममध्ये आहे ना. मग तो म्हणतो, बरं ठीक आहे, तू माझी साईड नाही घेणार याचा अर्थ. आजी म्हणते, तुम्ही दोघंजणं बोला, मी आलेच, असं म्हणत आजी आत जाते आणि आईचं उद्या वर्षश्राद्ध आहे, बरं झाली तू आलीस, असं म्हणत अंजलीशी तो आईविषयी बोलू लागतो. ईश्वरी तिच्या आईशी बोलताना विषय काढते की आपल्या त्या ताईचं काय झालं, तर ती मुंबईला राहते, तिच्या नवऱ्याने तिला खूप त्रास दिला, सतवलं, पण आता ती स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत आहे. लग्न करताना घाई करायला नको, विचार करून लग्न करायला हवं. घाईत घेतलेले निर्णय कधीतरी चुकतातच. आणि हे वय असं असतं, दिल आणि दिमाग याच्यामध्ये खरं तर कोणाचं साथ द्यावं हेच कळत नाही. आणि ईश्वरी म्हणते, आई तू ज्या मुलाशी सांगशील त्याच मुलाशी मी लग्न करेन, असं बोलून निघून जाते. तितक्यात तिच्या आईला बाबांचा फोन येतो आणि तुला आत्याने कशाला तिकडे बोलवलं ते विचारते. तेव्हा ती सांगू लागते की ईश्वरीसाठी राकेशचं स्थळ ताईंनी सुचवलं आहे, त्याच्याविषयी विचार करण्यासाठी बोलवलं. तेव्हा मला असं वाटतं तिच्या मनातलं आपण जाणून घ्यायला हवं, घाई नको करायला. तिचे वडीलही म्हणतात राकेश मुलगा चांगला आहे, पण तिच्या आईचं म्हणणं असतं की ती स्वतःहून जेव्हा आपल्याला सांगेल की ह्या मुलाबद्दल मला काहीतरी वाटतं, त्याच वेळेला आपण विचार करूया, असं म्हणून तो तो विषय तिथेच थांबवायला सांगतो. इकडे अर्णवच्या आईचं दुसऱ्या दिवशी वर्षश्राद्ध असतं. सगळेजण पूजेमध्ये विधीमध्ये व्यस्त असतात, पण अर्णव त्याच्या आईच्या आठवणींमध्ये एकदम बुडून गेलेला असतो. त्याला त्याच्या आईची प्रत्येक गोष्ट आठवत असते. आई किती जीव लावायची, कसा टिफिन द्यायची, त्याला शाळेत जायला रेडी करायचे, प्रत्येक गोष्ट त्याच्या डोळ्यासमोरून अशी जात असते. पूजाविधी सगळी चालू असते आणि आईच्या आठवणीने तो चिंब भिजलेला असतो. आईच्या आठवणीत इतकं मन त्याचं रमलेलं असतं, आजूबाजूला काय चाललं आहे त्याला समजतही नसतं. सगळेजण इमोशनल झालेले असतात, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. आईच्या फोटोकडे बघून सगळेजण रडत असतात. बाहेर वल्लवी जाते, तिला ईश्वरी आणि नम्रता येताना दिसते. किती वेळा सांगितलं तुम्हाला आमच्या घराकडे यायचं नाही, तरी येतच असते तू. तुझे चांगले प्लॅन आहे अर्णवला फसवण्याचे, त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचे, हे मला समजत आहे. त्यावेळेला ईश्वरी त्यांना म्हणते, असं काय बोलताय, मी असं काही विषय करतच नाही आहे. त्यावेळेला वल्लवी तिला सांगते, इथे थांबायची गरज नाही, इथल्या इथे मागच्या पावली निघून जा. तितक्यात बाहेरच्या दिशेने नजर गेल्यानंतर अंजली बघते ईश्वरी आणि नम्रता बाहेरच उभ्या असतात. मग ती त्या दोघींना बोलवण्यासाठी तिथे जाते आणि बाहेरच का उभे आहात, आतमध्ये चला, असं म्हणत त्या दोघींना आत यायला सांगते. त्या दोघीजणी विचार करतात, वल्लवीकडे पाहतात आणि अंजलीच्या हट्टाखातर त्या दोघीजणी आतमध्ये येतात. आतमध्ये आल्यानंतर सगळेजण पूजेमध्ये व्यस्त असतात. अर्णव त्याच्या आईच्या फोटोकडे एकटक पाहत असतो. ईश्वरीला ते पाहून फार इमोशनल झाल्यासारखं होत असतं.
सगळी पूजाविधी व्यवस्थित पार पडते. मग शेवटला निघण्या अगोदर अर्णवचं सांत्वन करून निघावं म्हणून ईश्वरी त्याच्याकडे जाते आणि त्याला सांगू लागते की प्रत्येकाच्या आयुष्यात असे काहीतरी क्षण येतात आणि त्या क्षणांना सामोरं जावं लागतं. आपण ह्या सगळ्या दुःखातनं स्वतःला जिंदगीत जगण्यासाठी काहीतरी प्रोत्साहित केलं पाहिजे. त्यावेळेला आईवडिलांविषयी ईश्वरी बोलत असताना वडील हा विषय आल्यानंतर अर्णवला आठवतं की त्याची आई त्याच्या वडिलांशी भांडत होती. तुम्ही मला फसवलं, त्या मुलीसाठी तुम्ही माझ्या मुलांना मला सोडून दिलं, आमचा विचारही तुम्ही केला नाही, तुम्ही खूप स्वार्थी आहात, आम्ही कुठे प्रेमात कमी पडलो का? मग त्याला आठवतं माझ्या वडिलांना आईने फसवलं म्हणूनच आईला एवढं दुःख झालं आणि आईने तो निर्णय घेतला. त्यावेळेला ईश्वरीवरती अर्णव जोरात चिडतो, मला तू वडिलांविषयी काही सांगू नको, तुझं आयुष्य खूप चांगलं आहे, तुला आई, बहीण, वडील सगळं तुझं परफेक्ट फॅमिली आहे, त्यामुळे तू हे सगळं अनुभवू शकली नाही आणि मी समजू शकते, हा शब्दही तू वापरू नको, कारण तुझ्या आयुष्यात खूप सुख आहे, माझ्या आयुष्यासारखं तुझं आयुष्य नाही. असं म्हटल्यानंतर ईश्वरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते की तुम्ही असं का विचार करताय, माझं ऐकून तरी घ्या. पण अर्णव इतका चिडलेला असतो, तो तिला म्हणतो तू कधीच अनुभवू शकणार नाही बिना आईवडिलांचं, जेव्हा रात्रीची भीती वाटून जाग येते तेव्हा पाठीवर हात थोपवणारी आई नसते तेव्हा कसं वाटतं, त्यामुळे तू मला ह्या विषयावर सांत्वन करूच नको. ईश्वरी फार इमोशनल होते, रडायला लागते, तिचं समोरचं कोणी ऐकून घेत नाही. मग ती तिथून रडत रडत घराबाहेर पडते. नम्रता तिला थांबवत असते पण ती थांबत नाही. नम्रताला आता मात्र फार संताप होतो. ती ईश्वरीचं मनातली गोष्ट सांगण्यासाठी अर्णवच्या समोर जाते. दरवेळेला तुमच्याशी माझी ईश्वरी सडेतोड उत्तर देऊन भांडते, पण आज ती न भांडता निघून गेली, काहीही बोलली नाही, याचा अर्थ तुम्हाला कळला का? ती अनाथ आहे, ती समजू शकते तुमचं दुःख, जसं तुम्ही तुमचं आयुष्य काढलं आहे ना तसंच तिने तिचं आयुष्य काढलं आहे, म्हणून ती तुम्हाला सांत्वन करत होती. हे ऐकल्यानंतर अर्णवला फार वाईट वाटतं आणि आपण किती चुकीचं वागलो तिच्याशी ह्या गोष्टीचा त्याला पश्चाताप होतो. तो धाडकन खाली बसतो. नम्रता बोलत असते, तिला समजून घ्यायला हवं होतं तुम्ही, पण ते कोणी समजून घेतलेलं नसतं. दुसऱ्या दिवशी अर्णव तिची माफी मागण्यासाठी तिच्या घरी येतो आणि तिची माफी मागणार, पण ईश्वरी बोलत असते की मी आता त्यांना कधीही माफ करणार नाही आणि मी आता ठरवलं आहे आपण लवकरात लवकर हे मुंबई शहर सोडून आपल्या आपल्या इंदोरला जायचं, पुन्हा या शहरात कधीच पाऊल ठेवायचं नाही, हा माझा फायनल डिसिजन आहे. अर्णव हे सगळं ऐकतो, त्यांच्यासमोर उभा राहतो आणि तिच्याशी माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती मात्र आता काही केल्या अर्णवला माफच करणार नाही असा डिसिजन घेऊन बसलेली असते. आता अर्णव आणि ईश्वरीमध्ये कसं पुन्हा एकदा पॅचअप होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चला तर मग पुढचा ट्विस्ट आपण लवकर पाहूया. धन्यवाद.